नमस्कार, LokshaktiTV1 या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आमंत्रित केलेले वक्ते आहे, प्रमुख पाहुणे आहे, तमाशा कलावंत, तमाशा सम्राज्ञी अंजली राजे नाशिककर, जे तमाशा संदर्भात माहिती देणार आहेत. तमाशा कलावंतांची स्थिती काय आहे आणि तमाशा कशा रीतीनं समाजापुढे मांडला जातो, त्यातून कोणकोणते प्रबोधनात्मक मुद्दे होतात, त्याची ते सांगड घालणार आहे.
नमस्कार, मी अंजली राजे नाशिककर, तमाशा फड मालक.
का आपल्या तमाशा जो फड आहे, आपण हा फड कधीपासून सुरू केलेला आहे?
मी साधारण 20 ते 22 वर्षापासून माझा स्वतःचा फड उभा केला आहे.
हो. आणि हे सगळं भांडवल, हे सगळं उभा राया कोणी सहकार्य केलं?
सहकार्य म्हणजे असंच मदत करणारी जी माणसं आहेत, जे सावकार लोक असतात त्यांच्याकडून पैसे घेतले जातात.
हो.
आणि
याच्या आधी कुठल्या तमाशात तुम्ही काम केलं का?
याच्या अगोदर मी 9 वर्ष भिका भीमा सांगवीकर लोकनाट्य तमाशा मंडळामध्ये होते.
म्हणजे हे तमाशा स्थापन करायच्या आधी आणि नंतर तुम्ही स्वतःचा तमाशा यामध्ये बऱ्याचपैकी यश तुम्हाला आलेलं आहे.
हो, स्वतःचा फड उभा केला, बऱ्याचपैकी यश मिळवलं.
हा
आणि अगोदर म्हणजे मी नोकरी केली 9 वर्ष.
हा हा.
माझं लग्न झाल्यानंतर मग तमाशा फड स्थापन केला आणि अजूनपर्यंत चालू आहे आता.
यश आलं पण कर्ज बाजारीपणा, अंगावर कर्ज.
कर्ज बाजारीपणा आहेच आमच्याकडं आणि तो चालूच आहे आता.
हा, म्हणजे तुम्हाला पदर लोकांचे, कामगारांचे, कलावंतांचे पैसे द्यावेच लागतात.
पैसे द्यावे लागतात. एक वेळेस जो लोककलावंत आहे किंवा कलाकार आहे त्याला पैसे मिळून जातात, पण तमाशा फड मालकाच्या पदरी यातून काही येत नाही.
हो मॅडम, एकंदरीत किती कलाकार आहे आपल्याकडे आणि कितीचा स्टाफ आहे आपला?
माझा पूर्ण संच आता 90 ते 95 लोकांचा आहे.
अरे बापरे, एवढा मोठा सगळा स्टाफ.
हो,
तुम्ही मॅडम, आपण आपली कला जी स्टाफ सादर केलेली गाव पातळी उकारतात, तसं अजून कुठं कुठं ती सादर केलेली, कुठं कुठल्या म्हणजे शासनाच्या सरकारच्या टेजो म्हणा किंवा अनेक कुठं कुठं आपले हे झालेले तमाशा?
मी महाराष्ट्र विद्यापीठ मुंबई कलिना तिथे मी माझी कला सादर केली आहे.
हो.
मुंबई विद्यापीठ कलिना येथे मी भरपूर शासनाचे कार्यक्रम केलेले आहे.
हम्म
आणि 2013 मध्ये भारत रंग महोत्सव मध्ये जे प्रत्येक राज्यातून लोककला मागितली होती, तर महाराष्ट्र राज्यामधून अंजली राजे नाशिककर म्हणजे मी स्वतः हे लोककलावंत विमानाने प्रवास करून कलकत्ता, मणिपूर, आसाम, गुवाहाटी आणि दिल्ली येथे मी भारत रंग महोत्सव मध्ये सहभाग घेतला आणि तिकडे पूर्ण कार्यक्रम करून मिळाले.
हम्म. हा. हम्म. म्हणजे महाराष्ट्रातली लोककला तुम्ही देशाच्या जगाच्या पातळीवर नेली म्हणायचं, आणि तिकडल्या लोकांना ती खूप आवडली का, रसिकांना?
हो हो हो. तिकडच्या लोकांना खूप आवडली आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आम्हाला सोय केली, वागणूक दिली आणि खूप सुंदर प्रकारे कलावंतांचं जे मान असतो तो त्या लोकांनी खूप छानपणे दिला आम्हाला.
हा. हम्म. म्हणजे महाराष्ट्राची लोककला तमाशा, म्हणजे महाराष्ट्राची जी ओळख आहे ती तमाशा म्हणून होती, ती देशाच्या पातळीवर, राज्य पातळीवर तुम्हाला आतापर्यंत कोणकोणते पुरस्कार भेटलेले?
हो, घेऊन गेले.
मला जळगाव खानदेश अकादमीतर्फे बहिणाबाई पुरस्कार मिळाला मागच्या वर्षी.
तमाशा क्षेत्रात आहे, आपली पण एक फॅमिली कुटुंब आहे, तर आपली जी फॅमिली कुटुंब आहे तर ती आज सध्या काय करतात?
मला दोन मुलं आहेत, ते आता सध्या पुण्यामध्ये उच्च शिक्षण घेत आहेत.
इंजिनिअरिंग का? का बीटेक काही?
नाही, 12वी सायन्सला धाकटा मुलगा आहे यशवंत आणि मोठा मुलगा माझा ॲनिमेशन ग्राफिक डिझायनर आहे.
हा. हा.
त्याचा आता तिसरं वर्ष पूर्ण झालं आणि मास्टर डिग्रीसाठी तो परदेशात निघालाय.
अरे वा, खूप छान. म्हणजे तुम्हाला आपली दुसरी पिढी याच्यात आणायचीच नाही.
नाही, मुळीच नाही. जे हाल आम्ही काढले, ज्या अपेष्टा आम्ही भोगल्या, सर्व गुण संपन्न असूनही जे आज आम्ही हाल काढले ना, ते मी माझ्या मुलांना कधीच करू देणार नाही.
मॅडम, तमाशा कलावंत कधी कधी पिक्चर सृष्टीत जातो, मोठ्या मोठ्या पडद्यावर तो दिसतो, आपल्याला तशा काय ऑफर आलत्या का?
भरपूर ऑफर आलेल्या, पण ती एक उसने कला असते.
हा. हा.
एक डायलॉग बोलला, एक गाणं गायलं तर ते कट म्हटलं जातं.
हा.
तशी ही आमची जिवंत लोककला आहे.
हा.
आम्ही जिवंत स्वतः सादरीकरण करत असतो लाईव्ह मध्ये. इथे आम्हाला कोणी कट म्हणत नाही, त्याच्यामुळे ही वन्स मोर म्हणतात.
इथं वन्स मोर म्हणतात, म्हणजे आवड.
आणि हा, आवडलं ते स्पष्ट तोंडावर म्हणतात आम्हाला की हे आम्हाला आवडलं, हे परत करा म्हणून.
हा. हा.
आणि उसनी कला आम्हाला नकोच, आमची जिवंत लोककला आहे, हे आम्ही शेवटपर्यंत करणार.
म्हणजे तुम्ही तुमचा एक म्हणजे तुमचं एवढं मोठं कुटुंब आहे, 70-80 परिवार तुम्ही सांभाळता, ह्या परिवारामुळे तुम्ही पिक्चर सृष्टी मोठमोठे पडदे नाकारले.
नाकारले. आणि ते ते केलं असतं तर ते माझ्या एकटीसाठी झालं असतं, पण आज माझ्यामुळे 100 लोकांच्या कुटुंबाची गुजराण होते. त्याच्यामुळं मला एकटीसाठी बघायचं नाही. ही जे लोककलावंत आहे, हे 100 लोकांच्या चेहऱ्यावरचं त्यांच्या कुटुंबाचं हास्य मी बघू शकते, हे याचा मला मोठा अभिमान आहे.
मॅडम, सध्या मॉडेलिंग झाले, प्रेक्षकांची मागणी काय नेमकी तमाशाविषयी?
प्रेक्षकांची मागणी हीच आहे का आता जे ट्रेडिंगला जे डीजे वर लावणी शो वगैरे होतात तेच तुम्ही तो प्रकार करा, ही मागणी आहे.
हा.
बाकी तमाशा ही जी जुनी लोककला आहे ते बघायला नको वाटतं त्यांना.
हा.
सिलकार नको, वगनाट्य नको, मधली कॉमेडी नको किंवा बतावणी नको, काही नको, फक्त डीजे लावा आणि त्या प्रकारचे लावणी किंवा ते गाणे असे आयटम सॉन्ग सादर करा, अशी प्रेक्षकांची मागणी असती. आणि ती कृपया करू नये. ही लोककला जिवंत ठेवण्यासाठी प्रेक्षकांनी आम्हाला सहकार्य करावं, रसिक मायबापांनी आमची व्यथा जाणून घ्यावी असं मला वाटतं.
मग बदललं का स्वरूप आता तमाशाचं थोडंफार?
बदललं, पण तरीही जोपर्यंत गावोगाव यात्रा उत्सव चालू आहे तोपर्यंत तमाशा आणलाच जातो.
हा.
आणि तमाशा हा आम्ही बदलून देणार नाही. आम्ही आमचं काम योग्य रीतीने रक्त आटून का होईना करतोच आहे आणि आम्हाला ते करायचंच आहे. का का लोककला जिवंत राहिली पाहिजे, आमची लोककलावंतांची अपेक्षा आहे.
दुसरीकडे प्रेक्षक कधी कधी खडे मारतो, अश्लील बोलतो, असं काही ठिकाणी प्रेक्षकांकडून घटना घडल्या जातात.
याबद्दल काय?
खूप प्रेक्षक कधी कधी खडे मारतात, कधी कधी मागे येऊन अश्लीलपणे बोलतात आणि ते आम्ही मनावर न घेता आमचं काम करत असतो. आणि काही काही गावांमध्ये ह्या लोककलावंतांचा एवढा मोठा सन्मान केला जातो, त्या दिवशी अक्षरशः डोळे भरून येतात की खरंच आपली किंमत करणारी लोक अजून जिवंत आहेत म्हणून.
एकंदरीत मॅडम, तमाशा कलावंत अनेक असे फड बदलितात, ह्या तमाशातून त्या फडात जातात.
हम्म हम्म हम्म.
नेमकी प्रॉब्लेम काय होत त्यांचा? त्यांना मानधन व्यवस्थित नसतं का, किंवा त्यांना काही तिथं जे काय कुठल्या कुठल्या अडचणी येतात मुळात? ते फड बदलितात, ह्या फडातून त्या फडात दिसतात, त्या फडातून त्या फडात दिसतात.
नाही, कसं महागाई वाढलीये, कोणाला कमी पेमेंट झालं, कोण कुठे जास्त दोन पैसे मिळत असेल तर त्या प्रकारे होत असतं थोडंफार देवाणघेवाणीचा पण विचार आहे. पण असं नाही की तमाशा फड बदलल्या जातात असं नाही. खूप काही अशी कलावंत आहे की ती 10-10 वर्ष एक एक फड सोडत नाही. पण महागाईमुळे शेवटी हा कलावंत हरलेलाच असतो ना.
बरोबर आहे, हा.
आणि कोरोनापासून सगळ्यांचीच परिस्थिती ढासळलेली, त्याच्यामुळं हे होत असतं.
बरोबर. शेवटी मॅडम, प्रेक्षकांना एकंदरीत काय सांगू शकता? तमाशा कलेकडं प्रेक्षकांनी कसं पाहिलं पाहिजे?
प्रेक्षकांनी तमाशा कलेकडे आहे ना, एक आपली ही ज्या जुन्या गोष्टी आहे त्या लोप पावत चाललेल्या आहे आणि ही लोककला लोप पावू नये असं मला वाटतं. आणि प्रेक्षकांनी थोडाफार आम्हाला सहकार्य करावं. आम्ही जी कला सादर करणार आहे ती त्यांनी शांततेने बघावी. आम्ही तमाशा भरपूर प्रकारे बदलण्याचा प्रयत्न करतो आणि केलेला आहे भरपूर लोकांनी, पण त्याला सहकार्य प्रेक्षकांनी करावं आणि ह्या लोककलावंतांची जाण प्रेक्षकांनी करावी असं मला वाटतं.
नक्कीच मॅडम, एक शेवटचाच प्रश्न घेतो मी, जो सामाजिक प्रश्न खूप राहिलेला आहे की तमाशा कला ही गाव पातळीवर जाते आणि सामाजिक प्रकारे प्रबोधन करते. हागणदारी मुक्त गाव असन, अशा अनेक विषय तुम्ही घेता, कोणकोणते विषय घेता?
मी विषय घेतला होता स्त्री भ्रूण हत्येचा आणि त्याच्यावर मी वगनाट्य पण सादरीकरण केलं. शिवाय ज्या गावात मुलगी जन्माला येते, आमचा तमाशा ज्या गावात जाईल त्या दिवशी जर आम्हाला समजलं की ह्या गावात मुलगी जन्माला आलेली, तर तिच्या नावे आम्ही 5,000 रुपयाची पावती देऊन त्या मुलीच्या शिक्षणासाठी पुढे वापरावे असं ग्रामपंचायतमध्ये देत होतो. आणि पुन्हा झाडे जगवा झाडे लावा हे पण उपक्रम मी राबवले. आणि अजून एक उपक्रम असा राबवला की जे गावातली वृद्ध लोक असतात त्यांना आधार काठी दिलेली आहे.
हा,
पुन्हा स्त्री भ्रूण हत्येवर मी जास्त जोर दिलेला होता, त्याच्यावर वगनाट्य सादरीकरण
केलेलं आहे. परत तंटामुक्ती गाव, व्यसनमुक्त गाव ह्या पण गोष्टी तुम्ही
हो, ते तर आम्ही आमच्या स्टेजवर मनोरंजनातून लोकरंजन किंवा लोकप्रबोधन करण्याचं काम मी नेहमीच करत आलेली आहे.
हा विनोद. नक्कीच धन्यवाद मॅडम. हे होते अंजली राजे नाशिककर, ज्यांनी सरकारला विनंती केलेली आहे की आमच्या तमाशा कलेकडे लक्ष द्या, आम्ही सामाजिक प्रबोधन करतो आणि प्रेक्षकांना विनंती केलेली आहे की ही कला जिवंत राहण्यासाठी तुम्ही ऑर्केस्ट्राची मागणी करू नका.
लावणी, बतावणी, वग हे सर्व तमाशा कलेतून लोकांना एक प्रकारे हुरूप येते, चेतना येते. आणि हा गावातला एक दिवसाचा, वर्षातला एक दिवसाचा एक सण असतो तमाशा. त्या तमाशातून तुमचं मन मनोरंजन होतं, याकडे प्रेक्षकांनी सकारात्मक पाहावं असं मला वाटतं. धन्यवाद मॅडम.